बांगडे, कोलबी.
कसे बांगडे?
बांगडे देता कितीचे देऊ? बांगडे चांगलं आहे, देते.
कसे आहेत, कसे आहेत पण?
200चे देऊ. तीन.
हवे बांगडे. आणि ते कसली दुसरी ही कसली लांबवाली?
नाही नाही, 200ला जावा सगळे, चल जावा. नाही ठेवत मी त्यांचे, जावा. सहा इथं 200चे, पण मी तुम्हाला त्या हिशोबात नाही दिले.
नको भरू नको. आणि ही काय आहे?
कोकर आहेत खाडीचे. बांगडे चांगले आहेत ना, खपले बांगडे बघ, गरम खाली झाला. 200ला 6 इकतो, 100ला 3 इकतो. मी नाही सगळीच विकतात, पण मी तुम्हाला इमानदारीने दिले बांगडे, घेऊन जा. मेजून नाही दिले भाऊ. खपले बांगडे बघा. देऊ या जाऊ. काय वाईट दिले बघ मला.
आणि काय आहे?
कोकर आहेत ते न्या, हे न्या, कुठले बी नाही, तुमच्या पसंत येईल का न्या. हे देऊ. अरे बघा, 3 4 5 6 7 8 9 10.
100चेच द्या ना 5.
100चे तुम्हाला बस होती.
होय.
पण कापून द्या आणि मोठे द्या, मोठे काढा.
सगळेच मोठे कसे काय येते, कसे मोठे येते जरा.
तीन मोठे टाका, दोन छोटे टाका.
तो एक एकदम लहान टाकला बघ, तो बदला आणि मोठं द्या.
तो एकदम लहान आहे, लहानच आहे तो. तो काढा एक. काय हो, तो एक काढा छोटो.
आणि आ काका एक कापून देता एक मिनिट.
तो एक बारको काढा तो आणि दुसरं द्या.
हे काय तुकडे करू की अख्खे देऊ?
ओ का, तुकडे करा.
किती तुकडे करू?
करा 3.
3 करते. हा
हा,
तो बारको बदला तो.
आणि डोळ्याकडचा भाग काढून टाका तो.
तो नको.
नको.
काही लोक साऱ्याला नेतात ना.
नको, डोळ्याचा नको. तो एकदमच छोटो अहो.
अंडी आहेत का त्याच्यात?
अंडी आहे तुझी.
आज बाजार असता ना हो बुधवार तो?
होय होय, संध्याकाळी, आत्ता नाही. 4 वाजता यायचं आरामशी.
काय काय असता?
सगळं असतं, फ्रूट, भाजी पालो, बाजार सारखं बाजार भरतो. 4 वाजता यायचं आरामशी, 4-5 वाजता आले होतं चालते थंडाव्यात. एवढं काही उन्हात यायची गरज नाही.
संध्याकाळची पण मच्छी असता?
नाही, मी नाही बसत. माझी संपली की चालू. मी नाट्याशी येते.
असं असून येतो तुम्ही?
नाट्याशी येते मी. एक टाकते आणि तुम्हाला नाट्याशी येते मी, इकडची नाही. पण आमच्या हां हां, रिक्षा टेम्पो नेतात.
या सगळ्या घेऊन येतात तिकडनं? म्हणजे जातात.
500 रुपये जातात गाडीला.
मग तेच म्हणतो, एवढा एवढ्या यायचं जायचं म्हणजे काय?
भारी बसायला बी इथे मार्ग नाही ना, म्हणून आला परवा.
ऊन आणि
ही कोणती मच्छी हो?
कोकर, कोकर खाडीची.
एवढा काटो आहे.
नाही नाही, ह्याला एकच काटामध्ये हलव्यासारखा मावरा काटा, ह्याला एकच मध्ये काटा नाही ह्याला. हे आमचे लोक आहेत निलाय गाववाले. आता एकान 500 रुपयाचे निला.
कसा हा मासा?
हो, 150ला दिली. तुम्हाला चिंगला बिंगला पाहिजे तर न्या, आहेत माझ्याकडे 100चे.
मोठी येतील आणि
चिंगला चांगली आहेत. संपली. न्या जाऊ सारा बांगड्याचं सारखं.
साफ करून देशाल ना? थोड्या वेळाने येते दुकानात जाऊन.
हा, या जाऊ मग, या देते जाऊ.
हा?
हा, देते.
हे ठेव पिशवी आहे.
हा, जावा.
हे पिशवी पण ठेवताय?
हा, ठेवा ठेवा, आता 2 मिनिटात देते.
तर कसं आहे की या?
काय का एक 150ला दिला. तू धानग्यात ते ने जा 100ला जा. तर तू एक कुणाक पुरेशील एवढ्या माणसाक? त्यांनी आपली दोन माणसं ती खातील नाही हो? तू काय पुरेशील? जा, तुझ्या बेतचा बोलता मी, वाईट नको लागू. काका.